खुरगाव येथील श्री तीर्थक्षेत्र नागेश्वर मंदिर येथे गेल्या एकतीस वर्षापासून दरवर्षी अखंड शिवनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात येते. त्या अनुषंगाने यावर्षीही बत्तीसव्या अखंड शिवनाम सप्ताहाचे समस्त गावकरी मंडळीच्या वतीने आयोजन करण्यात आले होते. या धार्मिक कार्यक्रमाचा लाभ घेण्यासाठी पंचक्रोशीतील भावी भक्त या ठिकाणी येतात. दररोज या ठिकाणी शिवपाठ, रुद्राभिषेक, परमरहस्य ग्रंथाचे पारायण, पोथी प्रवचन, शिवकथा, गाथ्यावरील भजन, त्यानंतर शिवपाठ, तसेच दररोज या ठिकाणी महाप्रसादाचाही व्यवस्था भावी भक्तांसाठी केली जाते.
अखंड शिवनाम सप्ताह, मौजे खुरगाव, तालुका जिल्हा नांदेड.
दृष्टीने दृष्टी टाकून त्या ठिकाणी पाहत असते आणि त्या त्या वाचलेल्या दृष्टीनं ते पिल्लू तृप्त होत असतं.
गेली बत्तीस वर्षापासनं हा जो अखंड नामयज्ञ आहे या खुरगाव या गावामध्ये ग्रामामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं हर्षोल्लासामध्ये श्रद्धेनं हे गावकरी या ठिकाणी पार पडत असतात.
तसं सद्गुरून कीर्तन करत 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 भक्ताकडे दृष्टी जरी टाकली, त्या दृष्टीच्या आशीर्वादावर तुमचं कल्याण झाल्याशिवाय राहत नाही. हा
दरवर्षी
त्याला दृष्टी आशीर्वाद म्हणतात.
आठ दिवसामध्ये सकाळी भगवान नागेश्वराचं रुद्राभिषेक, त्यानंतर ग्रंथराज परमरहस्य पारायणाचं पारायण होत असतं.
तिसरी तिसरा आशीर्वाद असा आहे, वाचा आशीर्वाद. एक कुरळे नावाचा पक्षी आहे, ते काय करतं, आपले पिल्ल अंड्यामध्ये टाकत असतं आणि कुठेतरी परिसरामध्ये पूर्ण म्हणत असतं आणि महाराज ते आवाज त्या अंड्यामध्ये येऊ शकतो आणि त्या आवाजाच्या परिपक्वतेमुळं, त्या आवाजाच्या त्या
नंतर प्रवचन आणि प्रवचनानंतर गाथ्यावरील भजनानंतर दुपारी एक ते चार या दरम्यान शिवकथा होत असते आणि त्यानंतर गाथ्यावरील भजनानंतर रात्री नऊ ते अकरा या दरम्यान शिवकीर्तन होऊन दिवसभराची जो डेली रुटीन असते त्याची सांगता होत असते.
आलेल्या ध्वनीमुळं ते अंडे परिपक्वतेला जातात आणि त्याच्यातून पूर्ण पिल्ले बाहेर निघतात.
आठ दिवस या ठिकाणी सर्व नागरिक अतिशय आनंदाने उल्हासाने या कार्यामध्ये सहभागी होत असतात.
ही आवाजात ताकद असते पक्षाची. तसं सद्गुरू इथं थांबून जर सहज म्हणले या ज्ञानाच्या मंडपामध्ये किंवा खुरगाव वासियातील सर्व भक्ताचं कल्याण होईल हा जर नुसता वाचा आशीर्वाद जरी दिला तर तुमचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही.
गेली बत्तीस वर्षाची परंपरा आजपर्यंत हे गावकरी एक चांगल्या पद्धतीने चालवत आहेत. यामध्ये तरुणांचा सुद्धा एक चांगल्या पद्धतीने सहभाग असतो. अतिशय एक श्रद्धेचा हा विषय बनलेला आहे.
त्याला म्हणायचं वाचा.
पंचक्रोशीमध्ये एक चांगल्या पद्धतीने या शिवनाम सप्त्याची एक चर्चा होत असते आणि एक महाराष्ट्रातील नाही तर जवळपास पंचक्रोशीतील एक चांगल्या पद्धतीने नावाजलेला हा सप्ताह सगळ्यांना एक परिचित होत चाललेला आहे.
अशा पद्धतीने तीन प्रकारचे आशीर्वाद आहेत आणि चौथा आशीर्वाद मी सांगून जाईल, ते म्हणजे संकल्प आशीर्वाद. एक पुरुष नावात आता खुरगाव सारख्या नगरीमध्ये आपले अंडे टाकत असतं आणि चरण्यासाठी परत भारत देश सोडून कुठेतरी परदेशात जातं.
सगळ्यांना एक आवड निर्माण होत आहे.
मी नांदेड जिल्हा म्हणत नाही, महाराष्ट्र राज्य म्हणत नाही, भारत देश सोडून परराज्यामध्ये, राष्ट्रामध्ये त्या ठिकाणी चरण्यासाठी जातं आणि तिथून संकल्प करतं की बाबा
यामध्ये तरुणांनी, सर्व गावकरी मंडळींनी, सर्व पाहुणे मंडळींनी अतिशय एक चांगल्या पद्धतीने भाग घेऊन हा कार्यक्रमाची शोभा वाढवत आहेत.
खुरगाव ह्या ग्रामामध्ये आज बत्तीस वर्षापासून चालत आलेला अखंड शिवनाम सप्ताह व शिवकथा ज्ञानयज्ञ सोहळा याच्यामध्ये दररोजचे दैनंदिन कार्यक्रम, सकाळी शिवपाठ, त्याच्यानंतर स लगेच रुद्राभिषेक नागेश्वरास, त्याच्यानंतर लगेच पारा परमरहस्य ग्रंथाचं पारायण, परमरहस्य ग्रंथाचं पारायण संपलं की लगेच पोथी प्रवचन, पोथी प्रवचन झाले की लगेच शिवकथेला सुरुवात होते.
झाल्याशिवाय राहणार नाही, आनंदित झाल्याशिवाय राहणार नाही, हा संकल्प आहे. आणि म्हणून मन्मथ स्वामी ओवीतून म्हणतात की बाबा या परमरसामध्ये तुम्ही एखादी संकल्प ठेवला, एखादी मागणं ठेवलं किंवा एखादी पुत्र प्राप्तीची जरी त्या ठिकाणी तुम्ही इच्छा बाळगली किंवा एखाद्या वेळेस सून असेल, एखाद्या वेळेस आपल्या लेकराचं लग्न जमत असेल, लग्नाची तुम्ही अपेक्षा असेल, कुठलाही संकल्प असू दे आपल्या जीवनातला, जर तुम्ही या परमहर्ष वाचत असताना जो संकल्प केला आणि ते मला प्राप्त व्हावं असा हेतू घेऊन त्या भगवंताला शुद्ध अंतःकरणानं, प्रेमानं, मला भक्तिभावानं जर या ग्रंथाचं जर पारायण जर केलं आणि या ग्रंथाचं ज्या आपल्याला सांगितलेले संस्कार आहेत, आचार विचार आहेत, हे जर आपण अंगीकरण करून आपलं जीवन जर व्यतीत केलं तर त्याच्या जीवनामध्ये सुखाचा सुखा झाल्याशिवाय राहणार नाही.
शिवकथा शिवकथा झाली की त्याच्यानंतर गाथ्यावरील भजन, गाथ्यावरील भजन झाले की लगेच संध्याकाळी शिवपाठ. आणि या शिवपाठामध्ये पूर्ण गाव इतकं उत्साहामध्ये पूर्ण पावलीमध्ये दिवसभर पावली खेळून असं इतकं उत्साहामध्ये जवळपास हजार लोकांची पावली रोज संध्याकाळी सहा वाजता होत असते आपल्या मंदिरामध्ये. त्याच्यानंतर लगेच भोजन, महाप्रसादाचा कार्यक्रम.
आणि त्याच्या जीवनामध्ये सर्व गोष्टी त्या ठिकाणी प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही.
महाप्रसाद हा पूर्ण आठ दिवस गावाला टोटल हा जेवण असतं इथं मंदिरामध्ये.
एवढंच नाही तर आजची ओळ एवढं सांगते की हा परमर्श ग्रंथ अध्ययन जर केला तर वीरशैव जो तो भक्त आहे तो भक्त राहत नाही, तो शिव होतो, शिवस्वरूप होतो, त्या ब्रह्मरूप अवस्थेला जातो.
तीर्थक्षेत्र दर्जा भेटला तेव्हापासून असे मोठे मोठे कार्यक्रम आलेत. मोठे मोठे कार्यक्रम करून आम्ही इथं जेवणाचे कार्यक्रम मोठे ठेवले. शिवरात्रीला आमच्या इथे खूप छान कार्यक्रम होतात. शिवरात्रीला रुद्राभिषेक करता या रुद्राभिषेकाला कमीत कमी शंभर ते दोनशे दोनशे दाम्पत्य जोडी बसत असती.
ही अवस्था तुम्हाला आम्हाला प्राप्त करायची असेल तर परमर्श ग्रंथ.
हे आमचे दैनंदिन कार्यक्रमाची अशी रूपरेषा आहे.